तुम्हाला माहिती आहे कोणाला अंधत्व येण्याची शक्यता आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स काही सेकंदात सांगू शकणार आहे, आणि ते सुद्धा डॉक्टरांच्या आधी. संशोधकांच्या माहितीनुसार ए आयच्या मदतीने काही वर्ष अगोदरच दृष्टीदोषाची माहिती मिळू शकते, ज्यामुळे डॉक्टरांना तुमची दृष्टी वाचवणं शक्य होईल. European Society of Cataract and Refractive सर्जन्सच्या काँग्रेसमध्ये यावर एक रिसर्च सादर करण्यात आला. चला आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती घेऊया, पण त्याआधी तब्येत पाणी युट्यूब चॅनल लाईक आणि Subscribe करायला मात्र अजिबात विसरू नका. तर ए आय तंत्रज्ञान दिवसेंदिवस विकसित होत आहे. ए आयच्या मदतीने लस निर्मिती, आजारांचं निदान, अनेक गोष्टी शक्य होत आहेत. लवकरच ए आय लोकांची दृष्टी जाण्यापासून किंवा त्यांना अंधत्व येण्यापासूनही रोखू शकतो. European Society of Cataract and Refractive सर्जन्सच्या माहितीनुसार कोणत्या रुग्णांना कॉर्निया स्थिर ठेवण्यासाठी आणि दृष्टी टिकवून ठेवण्यासाठी उपचारांची गरज आहे याचा अंदाज लावण्यासाठी संशोधकांनी ए आयचा यशस्वीरित्या वापर केला. संशोधकांना विश्वास आहे की या तंत्रज्ञानामुळे लाखो गरजू रुग्णांना तात्काळ उपचार दिले जाऊ शकतात. तर हे संशोधन केराटोकोनस असलेल्या लोकांवर केंद्रित होतं. हा एक दृष्टीदोष आहे जो सामान्यतः टीनेजर्स आणि तरुण प्रौढांमध्ये पाहायला मिळतो आणि प्रौढत्वात ही परिस्थिती आणखीन बिघडते. ए आय ला ट्रेन करण्यासाठी संशोधकांनी सहा हजार सहाशे रुग्णांचे छत्तीस हजार पेक्षा जास्त डोळ्यांच्या स्कॅनचे इमेज वापरले. European Society of Cataract and Refractive सर्जन्सच्या माहितीनुसार पहिल्याच हॉस्पिटल व्हिजिटच्या डेटामधून मिळालेल्या माहितीनुसार ए आय रुग्णाची परिस्थिती बिघडेल का स्टेबल राहील याबाबत अचूक प्रेडिक्शन केलं, ज्यामुळे दोन तृतीयांश लोक लो रिस्क आणि उरलेले हाय रिस्क कॅटेगरीमध्ये आले. दुसऱ्या हॉस्पिटल व्हिजिट नंतरचा डेटा तपासल्यानंतर ए आयने नव्वद टक्के रुग्णांची अचूक कॅटेगरीमध्ये नोंद केली. या संशोधनाचे प्रमुख डॉक्टर बलाल म्हणतात, आम्ही ए आयच्या मदतीने कोणत्या रुग्णांवर उपचार हवे आहेत याची अचूक माहिती मिळवली. या ए आय अल्गोरिदमवर आणखीन काही टेस्ट होणार आहेत, त्यानंतर याचा क्लिनिकल वापर केला जाऊ शकतो. कोट्यावधी रुग्णांच्या डोळ्यांच्या स्कॅनच्या मदतीने संशोधक आणखीन पॉवरफुल ए I algorithm बनवण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून डोळ्यांचा संसर्ग, केराटोकोनसचं प्रोग्रेशन आणि अनुवंशिक डोळ्यांच्या आजारांचं अचूक निदान केलं जाऊ शकतं. त्यामुळे पुढील काही वर्षामध्ये तुमचा पहिला रुटीन I checkup आणि स्कॅन तुम्हाला दृष्टीदोष आहे का किंवा अंधत्व येऊ शकतो का हे ओळखू शकेल आणि तुमची दृष्टी वाचवण्यामध्ये डॉक्टरांना मदत होऊ शकेल. या व्हिडिओतली माहिती आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तब्येत पाणीचे व्हिडिओ नक्की पाहत राहा.